Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातून जाणारा नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग सध्या मृत्यूचा सापळा बनला. गेली 16 दिवसामध्ये महामार्गावर 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे अपघात रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना करणं आवश्यक आहे. यापूर्वी चौपदरीकरण नसल्यामुळे नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर सातत्यानं अपघात व्हायचे. यामध्ये अनेकांना जीवही गमवावे लागले. यामुळे वारंवार वाहतूक ठप्प व्हायची. छोट्या मोठ्या वाहनचालकांसह प्रवाशीही वैतागून जायचे. त्यामुळे चौपदरीकरण झाल्यावर अपघातांचं प्रमाण कमी होईल असं सर्वांना वाटलं. मात्र महामार्गाच्या चौपदरीकरणानंतरही अपघातांची शृंखला कायम आहे. टोल प्रशासन वाहनचालकांकडून भरमसाठ टोल वसुली करतं, मात्र त्या पद्धतीनं म्हणावी तशी उपाययोजना केली जात नाही. कधी पथदिवे बंद असतात, उपरस्ते म्हणजे सर्व्हिस रोड अपूर्ण अवस्थेत आहेत, ठिकठिकाणी खड्डे पडलेत, तर अपघात झाल्यावर मदत मिळण्यातही उशीर होतोय. त्यामुळं सातत्यानं महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. या अपघातामध्ये टोल प्रशासनानं तात्काळ क्रेन उपलब्ध करून दिला असता तर कदाचित यातील काहींचे प्राणही वाचले असते. मात्र वराती मागून घोडं नाचवत टोल प्रशासन सर्वत्र टीका झाल्यानंतर देखाव्यासाठी हे क्रेन या ठिकाणी उभं करतंय. 8 दिवसांपूर्वी महामार्गावरील 19 मैल खंदरमाळ या ठिकाणी भीषण अपघात झाला. यामध्ये मालवाहू कंटेनरच्या धडकेत 4 वारकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनेक वारकरी जखमीही झाले. ही घटना ताजी असतानाच पुन्हा रविवारी संध्याकाळी चंदनापुरी या ठिकाणी मालवाहू ट्रक थेट कारवर कोसळला. त्या भीषण अपघातामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. या दोनही घटनांनी सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर 16 दिवसामध्ये 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर यावरून अपघात रोखण्यासाठी संबंधित विभाग कमी पडत असल्याचं स्पष्ट होत आहे. यासाठी तात्काळ उपाययोजना करून दिलासा देण्याची गरज आहे. भरमसाठ टोल वसुली करून या महामार्गावरती टोल प्रशासनाचं लक्ष नाही. रस्त्याला ठिकठिकाणी खड्डे पडलेत. असं असतानाही केवळ टोल वसुली करून हा मलिदा लाटण्याचा प्रकार आहे. महामार्गावर संबंधित प्राधिकरणानं घालून दिलेल्या नियम आणि अटी तसेच शर्थींचं सर्रासपणे उल्लंघन होताना दिसतंय. कोणत्याही सुविधा वाहनधारकांना या महामार्गावर मिळताना दिसत नाहीत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी आता ग्रामस्थ करू लागलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.